एक असा महा उपाय घेऊन आले आहे की ज्या स्त्रिया त्यांचे पती खूप दारू पितात म्हणून त्रस्त आहेत, त्यांना खूप मानसिक शारीरिक त्रास होतो आहे, त्यांचे पती हे जास्ती प्रमाणात व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत, मग ती दारू असेल, सिगरेट असेल किंवा आणखी काही व्यसनं असतील की त्याच्यामुळं त्यांना खूप त्रास व्हायला लागला आहे, तर त्यांच्यासाठी हा मी एक महा उपाय घेऊन आलेले आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. फक्त पूर्ण विश्वासाने करा. यामध्ये आपण मंगळ आणि शनी या दोन ग्रहांची मदत घेणार आहे की याने त्यांची ती जी सवय आहे ती बंद करण्यासाठी मदत मिळेल त्यांना. त्यांना थोड्या दिवसातच ही गोष्ट जेव्हा आपण करू 7 शनिवार, तेव्हा थोड्या दिवसातच त्यांना ती गोष्ट अक्षरशः नाव जरी काढलं तरी चीड उत्पन्न होईल. पण ही 7 शनिवार रेग्युलर ही गोष्ट करायची आहे. तुम्हाला जे बत्तासे असतात ते बत्तासे घेऊन यायचे आहेत. त्याला आपण जसं पाणीपुरीला जसं आपण मध्ये डक करतो, होल पाडतो, तसं होल पाडायचं आहे. त्याच्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. 7 बत्ताशांना घ्यायचं आहे, त्यांना मध्ये होल पाडून बत्ताशाला त्याच्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि हे 7 बत्तासे 7 वेळा त्या व्यक्तीवरून उतरून तुम्हाला कुठल्याही मोठ्या झाडाखाली चुरा करून टाकायचे आहेत. याने काय होईल, त्यांचा मंगळ आणि शनी त्यांना ॲडिक्शनपासून लांब घेऊन जाईल आणि थोड्याच दिवसात त्यांची ही सवय सुटेल. नक्की करा, तुमच्या आयुष्याचं खूप कल्याण होईल. 7 शनिवार रेग्युलर करायचा आहे, एक पण शनिवार सोडायचा नाही. 7 बत्तासे, मोहरीचं तेल ओवाळायचं अँटी क्लॉकवाईज 7 वेळा आणि मोठ्या एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या विरान जागेवरती, म्हणजे मोकळ्या जागेत जरी चुरा करून टाकलं तरी चालेल, पण मोठ्या झाडाखाली किंवा पिंपळाच्या झाडाखाली टाकलेलं चांगले. तर हे नक्की करा. श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर करा. जेवढं शेअर कराल तेवढे तुम्हालाही आशीर्वाद मिळतील. कोणाच्या तरी संसारामध्ये प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम तुमच्यामुळे दूर होणार आहे, हे समाधानही तुम्हाला प्राप्त होईल. नक्की करा. श्री स्वामी समर्थ.